नमस्कार मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये जो निकाल लागला आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की काय निकाल लागला आहे. ना BJPला बहुमत मिळालं आहे, ना इंडिया आघाडीला बहुमत मिळालं आहे, पण लोकशाही वाचवण्याचं काम इंडिया आघाडीच्या मार्फत पूर्णपणे झालं. जी लोकशाही बुडवण्याचं, जे संविधान बुडवण्याचं आणि हा देश एक प्रकारे मातीत घालण्याचा प्रयत्न जो चालला होता, त्या सगळ्या प्रयत्नांना इंडिया आघाडीकडून खीळ घातली गेली. इंडिया आघाडीनं जे काम केलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मला इंडिया आघाडी किंवा NDA यांच्या बाबतीत बोलायचा नाही आहे, तरीही मला ही पार्श्वभूमी सांगणं गरजेचं आहे. मला जे बोलायचं आहे ते इथून पुढच्या घडणाऱ्या गोष्टींविषयी बोलायचं आहे. नमस्कार, मी राहुल कांबळे. मित्रांनो, या गेल्या 10 वर्षामध्ये जेव्हा मोदींचं सरकार होतं आणि त्या 10 वर्षांमध्ये हे जे अंधभक्त होते आणि त्या अंधभक्तांच्या बरोबरीला जे IT सेलवाले मोदींसाठी आणि भाजपा सरकारसाठी काम करत होते, त्यांनी इतकं विष पेरून ठेवलं आहे की ते विष लोकांच्या डोक्यातून निघता निघेना. तरीही या देशामध्ये अनेक लोकांनी, म्हणजे करोडो लोकांनी भाजपाला विरोध केला. आता मला हे सांगायचं आहे की आपण या इंडिया आघाडीच्या मार्फत आपल्याला देश टिकवायचा आहे, आपल्याला देश चालवायचा आहे. त्यामुळं आपण ही जी NDAची IT sale आहे आणि NDAच्या म्हणजे भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या बाजूनं असलेले अंधभक्त, जे म्हणजे मेंदूनं पूर्णपणे ठार आहेत, त्यांना अंधभक्त म्हणणंसुद्धा चुकीचं आहे. ते ॲक्च्युली म्हणजे मेंदूतून बाद झालेले लोक आहेत. त्यांना देश म्हणजे काय, देशाचं हित म्हणजे काय आणि देश प्रगतीपथावर न्यायचा असतो हे सुद्धा कळत नाही. अशा लोकांच्या बाबतीत आपल्याला विचार करावा लागणार आहे. तर या सगळ्या लोकांचा विचार आपण या पद्धतीनं करायचा आहे की या सगळ्या लोकांना आपण अवॉइड करायचे, या सगळ्या लोकांचा आपण अजिबात विचार करायचा नाही आहे आणि या सगळ्या लोकांना निग्लेक्ट करायचे. दुसरी गोष्ट राहिली IT सेलची, म्हणजे NDAच्या IT सेलची, ज्यांच्याकडून व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर सगळीकडनंच जे काय भंपक पसरवलं जातं, जे खोटं नाटं पसरवलं जातं, ते खोटं नाटं जे पसरवलं जातं आहे ना, त्या खोटं नाटं पसरवल्या जाणाऱ्या गोष्टी आपण त्वरित ध्यानात घ्यायच्या आणि त्या सगळ्या गोष्टींना खारिज करायचं. म्हणजे त्यांना आपण एक प्रकारे आपल्या मनातून बाजूला टाकायचं, मेंदूत अजिबात घ्यायचं नाही. ही रणनीती आपल्याला आखावी लागेल, तरच हा देश टिकणार आहे. आणि इथून पुढं येणाऱ्या कुठल्याही इलेक्शन्स असतील तर आपण भाजपाच्या या कुटील आणि पाखंडी धर्मढोंगी आणि हे जे काय त्यांचं षडयंत्र असतं, या षडयंत्राला बळी न पडता आपल्या मनामध्ये आहे की आपला देश टिकवायचा आहे, आपल्याला आपला विचार मांडायचा आहे आणि आपण संविधानाचं रक्षण करायचं आहे, तर त्यासाठी आपण लढायचं आहे. ही लढाई अजून संपलेली नाही. 240 जागा घेऊन भाजपा सत्तेत आलंय. कुबड्यांचं सरकार आहे, ते कुबड्यांचं सरकार घेऊन ते सरकार चालवतात, पण ते सरकार आता दुबळं आहे आणि आता आपल्याला आपला जो विचार आहे तो सक्षम करायचा आहे आणि भाजपाला या देशातून नेस्तनाबूत करायचं आहे. यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचा विचार करायचा आहे. म्हणून त्यांच्याकडून केल्या जाणाऱ्या या गैरप्रचाराला आपण अजिबात बळी पडता कामा नये.
त्यांच्या भूलथापा, त्यांनी सांगितलेल्या खोट्या गोष्टी या तिथल्या तिथं आपण लगेचच चेक करून आपण त्या बाजूला टाकणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो सांगतो की हा देश आपला आहे, हा देश आपल्याला वाचवायचा आहे, संविधान वाचवायचं आहे. हा लोकशाहीचा देश आहे, या देशात लोकशाही टिकली पाहिजे आणि ही लोकशाही टिकली तर आपला देश टिकणार आहे. म्हणून सर्वांना माझी नम्र विनंती की लोकशाही.